आजच्या लेक्चरला आपण आपला नवीन topic that is chronic obstructive pulmonary disease, C O P D ज्याला म्हणतात. काय म्हणतात? COPD म्हणजेच काय? Chronic obstructive pulmonary disease. महत्वाचा प्रश्न आहे मेडिकल सर्जिकल Nursing फर्स्ट मध्ये खूप साऱ्या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन जर बघणार, खूप साऱ्या पेपरांमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. किती मार्कासाठी विचारला जातो तर पंधरा मार्कासाठी. किती मार्कासाठी विचारला जात असतो? पंधरा मार्क्ससाठी विचारला जात असतो. Okay, now chronic obstructive pulmonary disease or chronic obstructive lung disease ज्याला म्हणतात. तर डायग्राम बघताय तुम्ही, सुरुवात कशाची? रेस्पिरेटरी सिस्टीमची. सुरुवात कशाची? रेस्पिरेटरी सिस्टीमची. कशापासून झाली तर ट्रकिया पासून. नंतर एंड कुठे होते तर गुड. रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये काय कंसिस्ट असतं, कसे काय काय इन्क्लुडेड असतं? तर पहिलं असतं ट्रकिया आणि दुसरं असतं लंग. यांपासून काय बनत असते तर रेस्पिरेटरी सिस्टीम. नंतर पुढे आपल्याला काय दिलेलं आहे? ट्रकिया. काय दिलेली आहे? ट्रकिया. कोणती? हेल्दी. कोणती? हेल्दी. आणि त्याच्याच खाली काय दिलेली आहे? ट्रकिया, जिला काय झालेलं आहे? COPD झालं. दुसरं काय दिलेलं आहे? ट्रकिया, जिला काय झालेलं आहे? COPD. COPD म्हणजेच काय? Chronic obstructive pulmonary disease. आलं लक्षात इथपर्यंत? आलं का लक्षात इथपर्यंत? काय अडचण अडचण असेल तर विचारा. पुढे आपण बघूया इंट्रोडक्शन ऑफ COPD. काय बघूया आपण? Introduction of C O P D. Introduction of C O P D. दीर्घकालीन ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज, COPD ला मराठीत काय म्हणतात? दीर्घकालीन ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज म्हणजेच काय? COPD. हा काय आहे? फुफ्फुसांची एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये वायू प्रवाह ला फुफ्फुसांचा, ज्यामध्ये फुफ्फुसांचा वायू प्रवाह काय होत असतो? मर्यादित होत असतो आणि ती पूर्णतः उलटवता येत नाही. Means what? Completely not reversible. Completely not reversible म्हणजेच काय? एकदा COPD झाला, बरोबर, एकदा दीर्घकालीन ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज झाला की त्या टायमाला काय होतं? श्वसनाचा मार्ग, श्वसनाच्या मार्गामध्ये वायूचा प्रवाह, श्वसनाचा मार्ग, श्वसनाच्या मार्ग मार्गामध्ये वायूचा प्रवाह काय होऊन जातो? लिमिटेड होऊन जातो, कमी होऊन जातो.
मग त्याला आपण किती पण ट्रीटमेंट केली तर त्याला आपण ठीक करू शकतो का? नाही. कितीही ट्रीटमेंट केली तर ती आपण ठीक करू शकतो का? नाही करू शकत. म्हणून त्याला काय म्हणतात? Completely not reversible, not completely reversible असं म्हणतात. म्हणजे काय, तो पुन्हा बरा होऊ शकतो का रुग्ण त्याच्यामधनं? नाही. सेम तसंच कॅन्सरसाठी, कर्करोगासाठी एकदा कर्करोग झाला तर कर्करोगचे जे टिश्यू ते सॉरी जे सेल्स आहेत ते शरीरामध्ये राहतातच, तर कॅन्सरला आपण म्हणतात काय म्हणतात? Not completely reversible. एकदा झाला की परत बरा करता येतो का? नाही. तसंच COPD एकदा झाला तर परत परत बरा करता येतो का? नाही. त्यालाच काय म्हणतात? Completely not reversible. पुढे आपण बघू COPD मध्ये वायू प्रवाहात अडथळा निर्माण करणाऱ्या आजारांचा समावेश होतो. COPD मध्ये काय, जो वायू प्रवाह आहे, वायू प्रवाह, त्या वायू प्रवाहामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या आजारांचा समावेश होतो. कोणते कोणते आजार असतात? उदाहरणार्थ एम्फायसेमा आणि दुसरा म्हणजे काय? Chronic bronchitis. दीर्घकालीन म्हणजे काय? क्रोनिक. दीर्घकालीन म्हणजे काय? क्रोनिक, क्रोनिक ब्रॉन्कायटिस किंवा या दोघंही विकारांचा यामध्ये काय असतो? समावेश असतो. किंवा या दोघंही विकारांचा यामध्ये काय असतो? समावेश असतो. आलं लक्षात? इथपर्यंत आलं लक्षात? काय असतं क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज? ठीक आहे, इंट्रोडक्शन लिहून घ्या. पुढे आपण बघूया क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज याची व्याख्या. कशाची? क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीजची व्याख्या. चला, दीर्घकालीन ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज काय? दीर्घकालीन ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज काय? ही एक अशी स्थिती आहे, ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये वायू प्रवाह काय होत असतो? मर्यादित होत असतो. म्हणजेच काही लिमिटेशन्स येत असतात. कशाला? वायू प्रवाहाला. आणि ते पूर्णतः उलटवता येत नाही. Not completely reversible. म्हणजे एकदा आजार झाला की तो बरा कराय करता येऊ शकतो का? नाही. एकदा वायू प्रवाह मर्यादित झाला, शरीराच्या आत वायू प्रवाह मर्यादित झाला की त्याला आपण परत बरा करू शकतो का? नाही. परत उल-, उलटवता म्हणजे रिव्हर्स करू शकतो का त्या गोष्टीला? नाही. पुढे COPD मध्ये वायू प्रवाहात अडथळा निर्माण करणाऱ्या आजारांचा समावेश होतो. उदाहरणार्थ एम्फायसेमा आणि दुसरं म्हणजे दीर्घकालीन bronchitis, emphysema and chronic bronchitis ह्या आजारांचा समावेश कशामध्ये होत असतो? तर COPD मध्ये होत असतो. दोन आजारांचं उदाहरण दिलेलं आहे, एक आहे एम्फायसेमा आणि एक आहे दीर्घकालीन bronchitis, that is chronic bronchitis. हे दोन आजार कशामध्ये येतात? COPD मध्ये. हे दोन आजार कशात येतात? तर COPD मध्ये येतात.
पुढे आपण बघूया COPD चे प्रकार. पुढे आपण बघूया काय COPD चे प्रकार. COPD चे एकूण दोन प्रकार पडत असतात. COPD चे एकूण किती प्रकार पडतात? दोन. पहिला असतो एम्फायसेमा आणि दुसरा आहे तो म्हणजे दीर्घकालीन bronchitis, that is chronic bronchitis. COPD चे प्रकार किती? दोन. पहिला एम्फायसेमा आणि दुसरा दीर्घकालीन ब्रॉन्कायटिस. COPD चे प्रकार किती? दोन. पहिला एम्फायसेमा, दुसरा क्रोनिक ब्रॉन्कायटिस. बरोबर. चला सर्वात पहिला प्रकार बघूया आपण, तो म्हणजे एम्फायसेमा. एम्फायसेमा म्हणजेच काय? फुफ्फुसांच्या वायू पिशव्या. एम्फायसेमा म्हणजेच काय? फुफ्फुसांच्या वायू पिशव्या, that is अल्वेओलाय काय होत असतात? नष्ट होतात. एम्फायसेमा म्हणजेच काय? फुफ्फुसांच्या वायू पिशव्या, that is अल्वेओलाय काय होतात? नष्ट होतात किंवा खराब होतात, ज्यामुळे ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण काय होत असते? कमी होत असते. एम्फायसेमा म्हणजेच काय? तर फुफ्फुसांच्या वायुपिशव्या ज्यांना अल्व्हिओलाय म्हणतात, हे काय होतात? नष्ट होतात किंवा खराब होतात, ज्यामुळे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण कमी होते. बरोबर. अशाच आजाराला काय म्हणतात तर एम्फायसेमा असं म्हणतात. नंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे दीर्घकालीन bronchitis, that is chronic bronchitis. श्वसन मार्गामध्ये सतत दाह, दाह म्हणजेच काय? इन्फ्लामेशन, सूज. श्वसन मार्गामध्ये सतत दाह म्हणजेच काय? सूज किंवा इन्फ्लामेशन येणे व अतिरिक्त अतिरिक्त श्लेष्मा तयार होणे, अतिरिक्त श्लेष्मा तयार होणे. श्लेष्मा म्हणजेच काय? म्युकस. अतिरिक्त श्लेष्मा म्हणजेच काय? Excess mucus. अतिरिक्त श्लेष्मा म्हणजेच काय? Excess mucus. कुठे तयार होत असतो तर श्वसन मार्गामध्ये. कोणत्या आजारात तयार होत असतो तर दीर्घकालीन ब्रॉन्कायटिस, ज्यामुळे काय होतं? वायुप्रवाह अडथळीत होतो. अशाच आजाराला काय म्हणतात तर दीर्घकालीन ब्रॉन्कायटिस असं म्हणतात. अशाच आजाराला काय म्हणत असतात? दीर्घकालीन ब्रॉन्कायटिस. आलं इथपर्यंत लक्षात? गुड. पुढे आपण बघूया इन ब्रीफ एम्फायसेमा. डिटेलमध्ये आपण आता कसला अभ्यास करणार आहोत? एम्फायसेमाचा. डिटेलमध्ये आपण कसला अभ्यास करत आहोत आता? एम्फायसेमाचा. एम्फायसेमा म्हणजे फुफ्फुसांमधील टर्मिनल ब्रॉन्किओल्स, फुफ्फुसांमधील टर्मिनल ब्रॉन्किओल्स त्यांच्या पुढील भागातील एअर स्पेसमध्ये असामान्य व कायमस्वरूपी काय येत असतो? मोठेपणा येत असतो. मोठेपणा म्हणजेच काय? फुफ्फुसांचे जे ब्रॉन्किओलचे टर्मिनल आहे त्या टर्मिनलला काय येत असतं? कायमस्वरूपी काय होतं? मोठेपणा. मोठेपणा म्हणजेच काय? एनलार्जमेंट. इंग्लिशमध्ये जर मोठेपणाला शब्द सांगायला गेलो तर एनलार्जमेंट होऊन जातं. कशाचं? तर terminals of alveolar, terminals of alveolar यांच्या काय होऊन जातं? एनलार्जमेंट होऊन जातं. टर्मिनल्स ऑफ ब्रॉन्किओल किंवा अल्व्हिओला यांच्या काय होऊन जातं? एनलार्जमेंट होऊन जातं, वाढून जातात, मोठेपणा येऊन जातं. बरोबर. कशासाठी तर केव्हासाठी? कायमस्वरूपीसाठी. आणि त्याच्यामुळे काय होतं तर एअर स्पेसच्या भिंतींचा नाश होतो. त्याच्यामुळे काय होतं? एअर स्पेसच्या भिंतींचा नाश होतो.
परंतु त्यामध्ये स्पष्ट फायब्रोसिस म्हणजे गाठ सरक होणे नसतं. फायब्रोसिस तुम्हाला माहिती का? बघा, एम्फायसेमा तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो काय होतं. अल्व्हिओलाय किंवा ब्रॉन्किओल्स, अल्व्हिओलाय किंवा ब्रॉन्किओल्स यांचे शेवटचे टोक, हे काय आहे? टिप, टोक, बरोबर. टोक वरती काय होत असतं? एनलार्जमेंट. काय होतंय? एनलार्जमेंट. टोकवर काय होतंय? एनलार्जमेंट होतंय, बरोबर. ज्याच्यामुळे काय होतंय, जी वॉल आहे कशाची? एअर स्पेसची, एअर स्पेसची वॉल काय होते? डिस्ट्रॉय होते, नष्ट होते. एअर स्पेसची वॉल काय होते? डिस्ट्रॉय होते, नष्ट होते. एवढं सगळं होतंय, पण तिथे फायब्रोसिस होतंय का? नाही. फायब्रोसिस होणं म्हणजेच काय होणं? गाठ निर्माण होणं. जर एखादी गोष्ट तुटते, ही भिंत आहे, एखादी भिंत आहे, त्या भिंतीला तोडून टाकला तर काय तयार होईल? ढिगारा तयार होईल. भिंत काय? वॉल आहे ना, भिंत लेअर तोडून टाकली, तिचा काय होईल? ढिगारा तयार होईल. सेम तसंच टर्मिनलचं काय आहे, भिंत ती नष्ट झाली, तिथे काय तयार व्हायला पाहिजे? ढिगारा. ढिगारा म्हणजेच काय? गाठ निर्माण व्हायला पाहिजे. गाठीलाच काय शब्द दिलेला आहे इंग्रजीमध्ये? फायब्रोसिस. गाठीलाच काय शब्द दिलेला आहे? उदाहरणासोबत जर सांगेल तर लवकर लक्षात येईल. गाठीला काय शब्द इंग्रजीमध्ये? फायब्रोसिस. फायब्रोसिस होईल, ढिगारा तयार होईल, बरोबर, गाठ तयार होईल. होईल का? नाही होणार. ऍक्च्युली व्हायला पाहिजे, पण या ठिकाणी होते का? नाही. कशामध्ये? एम्फायसेमा मध्ये. आलं लक्षात? पुढे आपण आता COPD चे प्रकार बघितले. काय बघितले? COPD चे प्रकार. किती प्रकार आहेत? दोन. पहिलं एम्फायसेमा, दुसरा क्रोनिक ब्रॉन्कायटिस. COPD चे प्रकार किती? दोन, एम्फायसेमा आणि क्रोनिक ब्रॉन्कायटिस. आपण आता काय पाहतोय? पहिला प्रकार एम्फायसेमा. एम्फायसेमा एम्फायसेमाचे किती प्रकार? तीन प्रकार. एम्फायसेमाचे किती प्रकार? तीन प्रकार. पहिला आहे सेंट्री असिनार एम्फायसेमा. पहिला कोणता आहे? सेंट्री असिनार एम्फायसेमा. दुसरा कोणता आहे? पेन असिनार एम्फायसेमा, पॅना असिनार एम्फायसेमा. तिसरा पॅरासेप्टल एम्फायसेमा. तिसरा कोणता आहे? पॅरासेप्टल एम्फायसेमा. कठीण वाटतायत, कठीण आहेत, उच्चार करायला कठीण आहेत, कठीण आहेत, वाचायला कठीण आहेत, कठीण आहेत. लक्षात कधी राहणार? ज्या टायमाला तुम्ही परत परत ते उच्चार करणार, परत परत त्याच्या वाचणार, बरोबर. सोपं करून देऊ, मी बोलतो, माझा मागे बोलायचं, ठीक आहे. Centriacinar emphysema, centriacinar emphysema. दुसरा पेना असिनार एम्फायसेमा, तिसरा पॅरासेप्टल एम्फायसेमा. परत पहिला सेंट्रिअसिनार एम्फायसेमा, दुसरा पॅना असिनार एम्फायसेमा, तिसरा पॅरासेप्टल एम्फायसेमा. वाटतं आता सोपं? व्हेरी गुड, वाचता येईल? गुड. किती प्रकार आहेत एम्फायसेमाचे? तीन. पहिला सेंट्रिअसिनार एम्फायसेमा, दुसरा पॅराअसिनार एम्फायसेमा, तिसरा पॅरासेप्टल एम्फायसेमा. पुढे आपण बघूया काय काय बघू आपण आता. हम्म याचे कशाचे एम्फायसेमाचे प्रकार काय बघू इन ब्रीफ एम्फायसेमाचे प्रकार. पहिला प्रकार सांगितला तर तुम्हाला तो म्हणजे सेंट्री असिनार एम्फायसेमा. याच्यामध्ये काय होतं तर फुफ्फुसांच्या मध्यभागी असलेला श्वसन मार्ग, फुफ्फुसांच्या मध्यभागी असलेला श्वसन मार्ग that is ब्रांकिओल, त्याच्या आसपासच्या अल्व्हिओलायमध्ये काय होतात? प्रभावित होतात, म्हणजेच काय होतात? अफेक्ट होतात. सेंट्रिअसिनार मध्ये काय होतं? लंग, फुफ्फुस, फुफ्फुसच्या मध्यभागी, फुफ्फुसाच्या मध्यभागी, फुफ्फुसाच्या मध्यभागी जर COPD झाला, फुफ्फुसाच्या मध्यभागी जर COPD झाला, फुफ्फुसाच्या मध्यभागी जर COPD झाला तर त्याला म्हणतात सेंट्री असिनार एम्फायसेमा. फुफ्फुसाच्या मध्यभागी जर एम्फायसेमा झाला, COPD झाला तर त्याला काय म्हणतात? सेंट्री असिनार एम्फायसेमा. दुसरं, फुफ्फुसांच्या सर्वच भागात, फुफ्फुसांच्या सर्व भागात हम्म जर एम्फायसेमा झाला, हम्म त्याच्यामुळे जास्त अफेक्ट काय झाला? Lower tract, lower respiratory tract, sorry lower lung, lower region of lung affect झाला, बरोबर. तर अशा प्रकारच्या एम्फायसेमाला काय म्हणतात? पेना असिनार एम्फायसेमा, बरोबर. आणि जर लंग्स माहिती आहे, लंग्सला प्रोटेक्शन आहे कशानं? कोणती कॅव्हिटी आहे लंग्स मध्ये? लंग्स कोणत्या कॅव्हिटी मध्ये? Thoracic cavity. Thoracic कॅव्हिटीला दुसरं नाव काय आहे? Pleural cavity. Thoracic कॅव्हिटीला दुसरं नाव काय आहे? Pleural cavity. का बरं? कारण की थोरॅसिक कॅव्हिटी मध्ये जे ऑर्गन्स आहेत त्यांना काय केलेलं आहे? रिब्सनं प्रोटेक्ट केलेलं आहे. आणि रिब्सच्या मध्ये काय आहे? एक फ्लुइड आहे, ज्याला कोणतं फ्लुइड म्हणतात? प्लुरल फ्लुइड म्हणतात. ज्याला कोणतं फ्लुइड म्हणतात? Pleural fluid. त्या फ्लुइडमुळे काय होतं? तर रिब्स आणि अवयव यांच्यामध्ये घसरण होतं का? नाही. त्या हाडांमुळे ते अवयव डॅमेज होतात का? नाही. कशामुळे? तर या प्लुरल फ्लुइडमुळे. जसं ब्रेन मध्ये आणि क्रेनियम मध्ये, ब्रेन आणि क्रेनियम मध्ये फ्लुइड आहे, त्या फ्लुइडचं नाव काय आहे?
Cerebrospinal fluid, C S F cerebrospinal fluid, जेणेकरून हा ब्रेन, ब्रेनच्या वरती क्रेनियम, ते जर सीएसएफ नसतं तर काय झालं असतं? घर्षण झालं असतं. क्रेनियममुळे मेंदूचं घर्षण झालं असतं. पण हे घर्षण व्हायला नको म्हणून यांच्यामध्ये काय दिलेलं आहे? फ्लुइड दिलेलं आहे. त्या फ्लुइडचं नाव काय दिलेलं आहे? Cerebrospinal fluid. Same fluid कुठे आहे? लंग्स आणि रिबच्या मध्ये. तर ज्या टायमाला पॅरासेप्टल नावाचा एम्फायसेमा होतो तर फुफ्फुसांच्या बाहेरील भाग, that is pleura, फुफ्फुसांच्या बाहेरील भाग प्लुरा यांना काय होत असते? हानी पोहोचत असते. आलं लक्षामध्ये? तर हे काय होते? एम्फायसेमाचे विविध प्रकार. चला पहिला प्रकार बघूया, सेंट्री असिनार एम्फायसेमा. पहिला प्रकार कोणता आहे? सेंट्री असिनार एम्फायसेमा. यामध्ये काय होतं? फुफ्फुसांच्या मध्यभागी असलेल्या श्वसन मार्गांच्या म्हणजे ब्रॉन्किओलच्या आसपासच्या अल्व्हिओलायचा भाग अफेक्ट होतो. मुख्यतः फुफ्फुसांच्या वरच्या भागात, म्हणजेच कोणता लोब? Upper lobe. फुफ्फुसांच्या वरचा भाग म्हणजेच कोणता लोब? अपर लोबांमध्ये, अपर लोब मध्ये आढळतो. आणि मुख्यतः कशामुळे होत असतो? तर स्मोकिंगमुळे, धूम्रपानामुळे होत असतो. दुसरा बघूया तो म्हणजे पॅना असिनार एम्फायसेमा. दुसरा प्रकार कोणता आहे? पॅना असिनार एम्फायसेमा. कशा काय होतं याच्यामध्ये? आसिनस म्हणजेच काय? फुफ्फुसांच्या कार्यात्मक एकक. आसिनस म्हणजेच काय? फुफ्फुसांच्या कार्याचा एकक. त्याच्या सर्व भागांमध्ये व अल्व्हिओलायची या ठिकाणी काय होत असते? हानी होत असते. जास्तीत जास्त करून कशाला अफेक्ट करतो? फुफ्फुसांच्या खालच्या भागाला, कुठल्या लोबला? लोअर लोबला. कारण काय याच्याला? अल्फा वन अँटीट्रिप्सिनची कमतरता. कारण काय याच्याला? अल्फा वन वन अँटीट्रिप्सिनची कमतरता व अनुवांशिक विकार. पुढे शेवटचा भाग बघूया तो म्हणजे पॅरासेप्टल एम्फायसेमा. ह्याचे वैशिष्ट्य काय आहे? तर फुफ्फुसांच्या कुठल्या भागात आढळतो? बाहेरील भागांमध्ये, म्हणजेच कुठं तर प्लुराजवळ. आणि याच्यामुळे काय होत असते? अल्व्हिओलायची हानी मोठ्या प्रमाणात होत असते. कारण काय याच्याला मुख्यतः तरुण व्यक्तींमध्ये आढळतो आणि स्पॉन्टेनियस न्यूमोथोरॅक्स म्हणजेच काय? फुफ्फुस फाटणे याचं मुख्य कारण काय काय होऊ शकतं? पॅरासेप्टल एम्फायसेमा बनू शकतं. म्हणून जर बघायला गेलो तर सर्वात हानिकारक किंवा सर्वात धोकादायक किंवा सर्वात जोखीमेचा प्रकार कुठला आहे? तर पॅरासेप्टल एम्फायसेमा. कुठला आहे? पॅरासेप्टल एम्फायसेमा. पुढे आपण बघूया सीओपीडीचा दुसरा प्रकार, तो म्हणजेच काय? Chronic bronchitis. सीओपीडीचा दुसरा प्रकार तो म्हणजेच कोणता? Chronic bronchitis. Chronic bronchitis म्हणजे अशी स्थिती जिथे रुग्णाला दोन सलग वर्ष किंवा दोन वर्ष सलग, क्रोनिक ब्रॉन्कायटिस म्हणजेच काय? अशी स्थिती जिथे रुग्णाला सलग दोन वर्ष काय होत असते? तीन तीन महिन्यामध्ये खोकल्यासोबत कफाची निर्मिती होत असते. तीन तीन महिन्यामध्ये खोकला, दोन वर्षापर्यंत खोकला राहील, तीन तीन महिन्यामध्ये कंटिन्यू खोकला येत राहील, खोकल्यासोबत काय होत राहील? कफ येत राहतील.
आणि खोकल्यासाठी दुसरं कोणतंच कारण नसून तेव्हा या स्थिती दुसरं कोणतंच कारण नसतं, तेव्हा अशा प्रकारच्या स्थितीला काय म्हणतात? क्रोनिक ब्रॉन्कायटिस असं म्हणतात. याचं कारण कोणते कोणते आहेत? पहिला आहे धूम्रपान, दुसरा हवा प्रदूषण आणि तिसरा रासायनिक वायू किंवा धूळ यांच्या दीर्घकालीन संपर्क. पुढे आपण बघूया क्रोनिक ब्रॉन्कायटिसचे लक्षणं. पुढे आपण काय बघूया? क्रोनिक ब्रॉन्कायटिसचे लक्षणं. लक्षणांमध्ये पहिलं लक्षण आहे ते म्हणजे दीर्घकालीन खोकला. लक्षणांमध्ये सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे काय? दीर्घकालीन खोकला, ज्यामध्ये खोकल्यासोबत काय येत असतात? कफ पण येत असतात. खोकल्यासोबत काय येतात? कफ. श्वास घ्यायला त्रास आणि वायू विकारांच्या संसर्गांची वारंवारता. वायू विकारांचा संसर्ग म्हणजेच काय असेल? न्यूमोनिया असेल, बरोबर, दमा अस्थमा असेल, असे विकार परत परत जाणवत राहतात. उपचार काय काय आहे बघा सांगतो. Don't write, I will give this P P T or P D F on our WhatsApp group, so don't write it. उपचारामध्ये काय आहे? धूम्रपान थांबावं लागेल, औषधांमध्ये ब्रॉन्कोडायलेटर किंवा स्टेरॉइडचा वापर करावा लागेल, फुफ्फुसांच्या पुनर्वसन कार्यक्रम म्हणजेच काही रिहॅब करावं लागेल फुफ्फुसांचं पुनर्वसन, बरोबर. मग विविध व्यायाम असेल किंवा फुफ्फुसांसाठी स्पायरोमेट्री, आठवतं स्पायरोमीटरचा वापर करून केली जाणारी स्पायरोमेट्री, त्याच्यामुळे पण काय होऊ शकतं? फुफ्फुसांचं पुनर्वसन होऊ शकतं. आणि गंभीर प्रकारांमध्ये ऑक्सिजन थेरपी, जर जास्त सिव्हिअर झाला असेल क्रोनिक ब्रॉन्कायटिस तर आपण त्याला काय करू? ऑक्सिजन देऊ. काय करू? ऑक्सिजन देऊ. कुठला ऑक्सिजन? नॅचरल का आर्टिफिशियल? आर्टिफिशियल. कुठला ऑक्सिजन? आर्टिफिशियल ऑक्सिजन, मशिनींच्या साहाय्याने. चला, क्रोनिक ब्रॉन्कायटिस किंवा pulmonary disease, chronic bronchitis pulmonary disease कोणाकोणाला रिस्क आहे होण्याचं, हा आजार होण्याचं कोणाकोणाला रिस्क आहे, ज्याला आपण काय म्हणतात? जोखमीचे घटक. पहिलं, जे व्यक्ती काय करतात? धूम्रपान. तिसरं, दुसऱ्यांच्या धूम्रपानाचा धूर, ज्याला वर्ड काय आहे? Second hand smoke. एक जण स्मोक करतोय, दुसरा त्याच्या समोरच आहे, गप्पा मारतोय, तो जरी स्मोक करत नाही तरी पण त्याला काय होऊ शकतो? COPD होऊ शकतो. तिसरं कारण आहे एअर पोल्युशन, म्हणजेच काय? हवा प्रदूषण. हवा जर प्रदूषित असेल तर काय होऊ शकतं? COPD होऊ शकतं. जर बघायला गेलो जे मेट्रो सिटीज आहेत, मेट्रो सिटीज म्हणण्यापेक्षा सगळ्यात जास्त पोल्युटेड सिटी कुठली म्हटलं जाते? दिल्ली. सगळ्यात जास्त पोल्युटेड सिटी कुठे म्हटलं जाते? दिल्ली. दिल्लीमध्ये एकदा ओबामा आला होता, बराक ओबामा, माहिती ना कोण आहे? भारताचा पंतप्रधान नाही, मग अमेरिकाचा काय अमेरिकाचा काय आहे? हा, तर ज्या टायमाला तो भारतामध्ये आला होता, दिल्लीमध्ये राहिला, बरोबर. दिल्लीमध्ये राहिल्यानंतर त्यांनी काय केलं, ते दिल्लीचे पोल्युटेड एअर इनहेल केला, ते पोल्युटेड एअरचा काय घेतला, श्वास घेतला. भारतामध्ये रिटर्न गेला तर दिल्लीच्या प्रदूषणमुळे त्याचं एक म्हणजे दीड दिवसाचे लाईफ त्याची काय झाली होती, कमी झाली होती. कशामुळे? तर पोल्युटेड सिटीचा काय घेतला, श्वास घेतला म्हणून दीड दिवसाची लाईफ कमी झाली. मेजर त्यांच्याकडे मेजरिंग होतं की हा किती वर्ष जगेल, त्यांचा राष्ट्रपती पंतप्रधान सॉरी त्यांचा राष्ट्रपती किती वर्षापर्यंत जगेल असं ते ट्रॅक करत होते. तर इथे आल्यामुळे त्याची लाईफ किती दिवस कमी झाली, दीड दिवस कमी झाली. कशामुळे? तर त्या पोल्युशनमुळे. कशामुळे? तर त्या एअर पोल्युशनमुळे. व्यावसायिक प्रदूषकांचा संपर्क, जसं की रासायनिक धूळ, धूळ. जर उदाहरण म्हणायचं म्हटलं व्यावसायिक प्रदूषक आहे, तर यामध्ये पीठ गिरणी कामगार, पिठाची गिरणी माहिती आहे, पिठाच्या गिरणीवर काम करणारा व्यक्ती, कंटिन्यू पिठाची गिरणी सुरू आहे, पीठ निघतंय, पीठ हवेमध्ये उडतंय आणि त्या हवेचा तो काय घेतोय, श्वास घेतोय पहिला. दुसरा, सिमेंट फॅक्टरीमध्ये काम करणारा वर्कर, सिमेंट बनतंय, सिमेंट पॅक होतंय, ते सिमेंट हवेमध्ये पसरतंय आणि त्या हवेचा तो काय घेतोय, श्वास घेतोय, बरोबर. रसायनांमध्ये जर म्हणायला गेलो तर कंटिन्यू फवारा मारणारे, यांमुळे काय होऊ शकतं, COPD होऊ शकतो. अनुवांशिकता, ज्याच्यामध्ये